शासकीय योजनांचा लाभ लाभार्थ्यांना मिळावा, योजनांची माहिती व्हावी या उद्देशाने केंद्र शासनाच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या विकसित भारत संकल्प यात्रा ज्या ग्रामपंचायतीमध्ये काही कारणास्तव गेली नाही या ग्रामपंचायतीमध्ये घेऊन जाऊन लाभार्थ्यांना लाभ आणि योजनेबाबत माहिती देण्यात यावी, याबाबत सूचना भारत सरकार महिला बाल कल्याण विभागाचे केंद्रीय सचिव राय महिमापत रे यांनी दिल्यात. विकसित भारत संकल्प यात्रेचा आढावा घेण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन सभागृहामध्ये आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्ह्यातील 870 ग्रामपंचायतीपैकी 78 ग्रामपंचायतींमध्ये विकसित भारत संकल्प यात्रा ही काही कारणास्तव जाऊ शकलेली नाही. यामध्ये कन्नड तालुक्यातील 30, फुलंब्री तालुक्यातील 34, वैजापूर 12, सिल्लोड 1, खुलताबाद 1 या ग्रामपंचायतींचा समावेश आहे. येत्या 7 दिवसांमध्ये या ग्रामपंचायतीमध्ये रथयात्रा नेऊन केंद्र आणि राज्य सरकारच्या सर्व योजनांची माहिती लाभार्थ्यांना देण्यात येऊन लाभार्थ्यांची निवड करण्याच्या सूचना भारत सरकार महिला व बाल कल्याण विभागाचे केंद्रीय सचिव राय महिमापत रे यांनी दिल्या आहे. सर्व विभाग प्रमुख, गटविकास अधिकारी आणि तहसीलदार यांनी विकसित भारत संकल्प यात्रांबाबत तात्काळ नियोजन करण्याच्या सूचना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीणा यांनी दिल्या. तर जिल्हाधिकारी अरविंद लोखंडे यांनी तालुकानिहाय आढावा घेतलाय.